तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बाराव्या हिंद केसरी झालेला बकासूर. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल, येतं एक मैदान टॉपचंच, तुम्हाला माहिती आहेच, फॉर्च्युनरचं प्रथम क्रमांकाचं बक्षीसच फॉर्च्युनर आहे, दोन नंबरचं थार आहे, तीन नंबरचं ट्रॅक्टर आहे, परत तीन नंबरचं ट्रॅक्टर आहे, चार नंबरचं ट्रॅक्टर आहे, पाच नंबरचं ट्रॅक्टर आहे, परत सहा नंबरचं बुलेट आहे, सात नंबर तुम्हाला माहिती आहेच तर युनिकॉर्न आहे. असेच मित्रांनो टॉपच्या टॉपचे बक्षीस आहेत ह्या मैदानामध्ये. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूरचा पायऱ्या मित्रांनो जवळपास फिक्सच झालाय. तर नक्की कोणती तिचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे जवळजवळ आपल्या बकासूर मित्रांनो चार पाच दिवस झालं कुठल्याच मैदानामध्ये दिसला नाही, तुम्हाला माहिती आहेच. पण आज एकोणीस तारीख आहे, आज एकोणीस तारखेला आपल्या बकासूर मित्रांनो पायनार होता, पण काही कारणामुळे मित्रांनो आपल्या बकासूर पाहिला नाही आज. पण येणाऱ्या चोवीस तारखेला सातेवाडी येथे एक टॉपचं मैदान होते आणि ते पण मित्रांनो टॉपचं मैदान आहे. त्या मैदानामध्ये आपला शंभर टक्के आपला बकासूर दिसणार आहे. पण एकोणीस मित्रांनो तारखेला आज आपला बकासूर पाहिला नाहीये. पण मित्रांनो नऊ नोव्हेंबरला तुम्हाला माहिती आहे श्रीनाथ केसरीचं मैदान संपन्न होणार आहे आणि ते पण चंद्रा दादा यांनी मित्रांनो माहितीच भरावले आणि अगोदर पण मित्रांनो भरावलेलं गेल्या वर्षी. त्या गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहेच आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बाराव्या हिंद केसरी झालेला आणि महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच माहीबेनी मित्रांनो एक नंबर केलता आणि तिथं दोघा जणांना पण मित्रांनो एक एक थार दिलती, तुम्हाला माहिती आहेच. तर पुन्हा एकदा मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपला बकासूर मित्रांनो सज्ज झालाय आणि टॉपचाच पायरा असणार आहे. ती म्हणजे कोणता पायरा आहे तर तेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच खूप चर्चा आहे सध्या तर बकासूर बरं पळायची ती म्हणजेच कारुंडेकरांची आणबान शान, कारुंडेकरांचा चिक्या आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर ही जोडी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या एक एक नऊ तारखेला आपल्याला पायथ्यानी दिसणार आहे. म्हणजेच नऊ नोव्हेंबरला श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये ऐंशी नव्वद टक्के मित्रांनो ही पायरा फिक्स झालाय. पण मित्रांनो आणि एवढी कन्फर्म शंभर टक्के आपल्याला असली आणि अपडेट माहित नाही की नाही की हीच पळेल का, पण सध्या मित्रांनो खूप चर्चा आहे, तुम्हाला माहिती आहे ह्या जोडीची. आणि ही जोडी तेव्हा तेव्हा पळाली तेव्हा तेव्हा तुम्हाला माहिती आहे ह्या जोडीने मित्रांनो सातव्या एकच नंबर केलाय. त्याच्यामुळे हीच टॉपचं मैदान आहे. त्यामुळे टॉपच्या मैदानामध्ये आपल्याला ही टॉपचीच मित्रांनो जोड ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला पैठणी दिसणार आहे, कारण ह्या जोडीला तोडच नाही. ही जोड एकत्र आली तर या जोडीला मित्रांनो काही स्पीड लागतो मला माहिती आहे आणि काही स्पीड असतं, त्याच्यामुळं मित्रांनो ही जोड आपल्याला पैठणी दिसेल. पण तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कोणता नंदी मित्रांनो आपल्या बकासूरवर पळताना दिसेल. कारण की मी एक मित्रांनो काल रील्स टाकलेली युट्यूबवर, त्याच्यावर पण कमेंट खूप आल्यात की घोटचा सर्जा, परत वेगा शेवट सर्जा किंवा चिमण्या ही पळतील म्हणून. आणि चिक्याच्या मित्रांनो कमेंट आल्यात, पण तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा मला कमेंट करून की आपल्या बकासूर बरं कोण पळेल. पण मित्रांनो माझ्या अंदाजाने मला वाटतंय की आपल्या बकासूर बरं पळणार आहे कारुंडीकरांचा चिक्याच, कारण की ही जोड मित्रांनो टॉपमध्ये पळती आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला कारुंडीकरांचा चिक्याच पळताना दिसणार आहे. आणि येणाऱ्या चोवीस तारखेला सातवड्यात एक मैदान होणार आहे, त्या मैदानामध्ये आपल्याला पायाची दाट शक्यता आहे बकासूर बरं. तीच म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे अमित शेठ भाडे यांचा चालू शरीरमध्ये टॉपमध्येच पळतोय नंदी, तो म्हणजे चिमण्या आणि बकासूर ही मित्रांनो आपल्याला पायाची पण शक्यता येणाऱ्या चोवीस तारखेला आहे. तर तुम्हाला काय वाटते येणाऱ्या चोवीस तारखेला ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मित्रांनो नऊ तारखेला मात्र आपल्याला चिमण्या मित्रांनो पळताना दिसायची खूप गॅरंटी कमी आहे आणि चिक्या आणि बकासूर ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल, कारण की ह्या जोडीला मित्रांनो तोडच नाही, तुम्हाला माहिती आहे. तेव्हा तेव्हा ही जोड पळाली तेव्हा तेव्हा ह्या जोडीने मित्रांनो एकच नंबर केलाय, त्याच्यामुळे आपल्याला ही जोड आपल्याला पळताना दिसेल. कमेंट करून नक्कीच सांगा आपल्या बकासूर पण नक्की कोण पळेल. आणि आपल्याला शंभर टक्के मित्रांनो असं वाटतंय ही जोडी मित्रांनो पळेल. पण आता सध्या मित्रांनो कमेंट पण खूप येतात आणि कमेंट पण मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण मी बघितल्या जाऊन दुसऱ्यांचे व्हिडिओ, त्या व्हिडिओ पण मी त्याच जातंय की चिक्या, चिमण्या, गोटचा सर्जा आणि वेगळा शेवट सर्जा ह्या जोडी मित्रांनो कमेंट येतात ह्या नंदींची. त्यामुळं अनेक असं वाटतं की नाही कोणता नंदी पळेल, कोणता नंदी आपल्या बकासूरवर पळेल. पण मित्रांनो जास्त करून कमेंट येतात ती म्हणजे चिक्याच आहे मित्रांनो, त्यामुळं आपल्याला चिक्याच आपल्या बकासूरबर पळताना दिसते दिसेल. पण तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की चिक्याला तुम्हाला माहितीच आहे बकासूरला तोडच नाही. ही दोन मित्रांनो दोन्ही पण नंदी एकत्र आली त्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागतंच, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो ही जोड आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेला आगामी मैदानमध्ये टॉपच्या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच काय स्पीड लागते या जोडीला, त्यामुळे पण काही सांगू शकत नाही मित्रांनो. एखाद्या वेळेस मामा तुम्हाला माहितीच धप्पा पण देतात, मग तुम्हाला माहितीच मामाचं नियोजन कसं असतं, एखाद्या वेळेस पायरा पण चेंज होऊ शकतो, काय सांगता येत नाही. पण मित्रांनो खूप आता सध्या सोशल मीडियावर पण खूप चर्चा आहे ह्या जोडीची, म्हणजे चिक्याची मित्रांनो आणि बकासूरची. त्याच्यामुळे मित्रांनो ही जोड आपल्याला जास्त करून पायतानी दिसेल. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे की मला मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा आपल्या बकासूर बरं कोणता नंदी पळेल. पण मित्रांनो ही जोड पळती तुम्हाला माहिती आहेच, तेव्हा ह्या जोडीला काय स्पीड लागतो तुम्हाला माहिती आहेच आणि एक नंबरच करते ही जोडी. टॉपचं मैदान असू द्या आणि टॉपची नंदी असू द्या, टॉपच्या नंदी बरं टॉपच्या नंदी पण असले तर ह्या जोडीला मित्रांनो काय स्पीड लागतो तुम्हाला माहिती आहे. टॉपच्या मैदानामध्ये टॉपच्या टॉप सर्व नंदी येतात, पण ही जोड मित्रांनो तेव्हा तेव्हा टॉपच्या मित्रांनो मैदानामध्ये पळाली आणि टॉपच्या नंदी बरं मित्रांनो आ- आपला बकासूर आणि चिक्या एका सेमीत आल्यात तेव्हा तुम्हाला माहिती आहे सेमी मात्र आणि गट मात्र ह्या जोडीने मित्रांनो काढलाय म्हणजे काढलायच फायनलला आणि सेमीला पात्र झाल्यात म्हणजे झाल्या झाल्या त्याची जोडी. त्याच्यामुळे आपल्याला ही जोडी मित्रांनो आपल्याला पायथ्यानी दिसायची खूप शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा, आपल्या बकासूरवर कोणता नंदी पळेल. पण मित्रांनो माझ्या मतेने तर आपल्याला बकासूर आणि कारुंटेकरांची आणबान शान, कारुंटेकरांचा चिक्या आणि बकासूरच ही जोडी पैत्याने दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढाच होता की आपल्या बकासूरवर नक्की कोणता नंदी पळेल येणाऱ्या नऊ नोव्हेंबरला. तर मित्रांनो जवळपास पायऱ्या फिक्सच झालाय, त्यामुळे ही जोडी आपल्याला पायथ्याने दिसायची खूप शक्यता आहे. तर तशी मित्रांनो आपल्यापर्यंत अपडेट आली की आपल्या बकासूर बरं म्हणजेच बकासूर बरं मित्रांनो चिक्या पळणार नाहीये, दुसरा नंदी पळणार आहे, तरी मी तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन आपण येणार. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो, आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर म्हणजेच Vishal Shinde बारा चौदा युट्यूब चॅनलवर येत असतात. तर चला मित्रांनो सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.